नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, पुण्यामध्ये पुन्हा एकदा गँगवार झालेला आहे आणि या गँगवॉरनं पुणे पुन्हा एकदा हादरलेलं आहे. त्याची कारणं ही मित्रांनो तशीच आहेत की आंदेकर गँग, कोमकर गँग, माळवतकर गँग, जे आता माळवतकर गँग नाही परंतु इतर ज्या घायवळ गँग असेल किंवा मारणे गँग असेल, या गँगमुळं काही सर्वसामान्याला चिंता लागून राहिलेली आहे की बाबा पुण्यामध्ये वारंवार गोळीबार होतोय, गोळीबाराच्या घटना होत्यात, म्हणजे कार कायदा आणि सुव्यवस्था काय राहिले की नाही पुण्यामध्ये, असंच काहीसं म्हणजे नाना पेठेचा जो वाद आहे अगदी कोंढव्यापर्यंत येऊन ठेपलेला आहे मित्रांनो. म्हणजे कोंढव्यापर्यंत ह्याचा सगळा बोलबाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये, म्हणजे पुणे शहर जे आहे नानापेठ हे गुन्हेगारीकरणाचे एक केंद्रबिंदू बनलंय असंच काहीसं दिसतंय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला गोपीनाथराव मुंडे हे गृहमंत्री असताना एन्काउंटरच्या ऑर्डर काढल्या जात होत्या. अनेक गुन्हेगारांच्या यामध्ये अनेक गुन्हेगारांचा एन्काउंटर करण्यात आला, यमसदनी धाडण्यात आले या गुन्हेगारांना, हे आपण पाहिलेलं आहे. तर आता सुद्धा पुणे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुन्हेगारीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय, एवढ्या झपाट्याने गुन्हेगारीकरण वाढलंय की कितीतरी गुन्हेगारांचा एन्काउंटर करणं गरजेचं आहे. म्हणजे एका एकावरती दहा केसेस, वीस केसेस, तीस केसेस, चाळीस चाळीस केसेस एका एका गुन्हेगारांवरती आहेत. त्याच्यासाठी काय केलं जातंय, फार फार तर त्याला तडीपार केलं जातंय किंवा मोक्या अंतर्गत कारवाई केली जाते. म्हणजे पुण्यामधल्या ज्या आता सगळ्या ज्या गँग आहेत, म्हणजे टिपू पठाण गँग असेल किंवा निलेश घायवळ गँग असेल किंवा गजानन मारणे गँग असेल, ह्या सगळ्या गँगला मोका लावून आता सध्या जेलमध्ये धाडलेला आहे. परंतु आंदेकर गँगचं सुद्धा पाठीमागच्या काळामध्ये बघा आपण पाहिलं की कोमकर हत्या प्रकरणामध्ये आंदेकर गँगचा बंडू आंदेकर असेल, सगळी गँगच्या गँग आतमध्ये आहे. आता पोलिसांना असं वाटलं की सगळी गँग आतमध्ये आहे म्हणजे आता क्राईम होणार नाही, असं काहीसं चित्र आता दिसत होतं. परंतु त्यातच काल जो गोळीबार झाला, हा गोळीबार देखील आंदेकर गँगनच घडवून आणला असं काहीसं बोललं जातं. आता आता त्याची कारणं सुद्धा अशी झालेली आहे मित्रांनो, जो गणेश काळे याची जी हत्या करण्यात आलेली आहे याच्यामध्ये चौघ जणांनी हत्या केली आणि ते तिथून फरार झाले, परंतु त्यांना पोलिसांना पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. आता त्याची कारणं ही तशीच आहेत बघा. आता ज्याचा खून झाला, आता तो वनराज हत वनराज आंदेकर ह्याच्या हत्येशी संबंधित आहे. म्हणजे ज्यावेळेस वनराज आंदेकर याची हत्या झाली त्या हत्येमध्ये समीर काळे याचा सहभाग होता असा आंदेकर गँगला संशय आहे आणि तो समीर काळे हा सध्या जेलमध्ये आहे वनराज आंदेकर याच्या हत्येप्रकरणी. आता त्याचं झालंय असं की हा जो समीर काळे आहे हा समीर काळे वनराजा वनराज आंदेकर याच्या हत्येसाठी शस्त्र त्याने पुरवली होती असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे शस्त्र बाहेरच्या राज्यातून आणणं आणि ते शस्त्र गुन्हेगारांपर्यंत पुरवणं हे काम त्याच्यावरती होतं आणि त्याच्यामुळंच म्हणजे हा समीर काळे समीर काळे जो आहे त्याच्यावरती जबाबदारी होती आणि त्याचाच भाऊ हा गणेश काळे आहे आणि आंदेकर टोळीतल्या चार जणांनी या गणेश काळेची त्याच्यामुळं निर्घृण हत्या केली असं काही एकंदर म्हणता येईल. हा गणेश काळे जो आहे हा रिक्षा ड्रायव्हर आहे, तो रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करत होता. तो पुण्यातून भाडं घेऊन कोंढव्याला येत होता. तर त्याच्या पाळतीवरती काही दिवसापासूनच हे आंदेकर गँगचे लोक त्याच्या पाळतीवरती होते. त्यांनी गणेश काळे गणेश काळेला कोंढव्याच्या जवळपास गाठलं. त्या गणेश काळेनं गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि पुढं जाताना या चौघांनी गाडी आडवी लावली आणि आपल्या जवळचे जे पिस्तूल होते ते काढले आणि त्यातून फराफरा त्याच्या दिशेने सहा राऊंड फायर केले, त्याला त्या गोळ्या लागल्या. त्यानंतर मात्र त्याला बाहेर ओढून काढलं रिक्षातून आणि त्याच्यावरती कोयत्यानं सपासपा वार केले. मित्रांनो, आता हे तिघजण तीन ते चार लोक तिथून पसार झाले, पळाले. पोलिसांना ही बाब कळताच पोलिसांनी आपली सूत्रे फिरवली आणि या आरोपींना वेळीच जेरबंद केलेला आहे. आता कोंढवा परिसर म्हटलं की या भागातले जे उप उपायुक्त आहेत, म्हणजे आता ही सगळी टीम पोलीस प्रशासनाची जी टीम आहे ही सगळी टीम त्या ठिकाणी आली. म्हणजे जसं की तिथले जे डी सी पी आहेत शिंदे साहेब, हे शिंदे त्या साहेब त्या ठिकाणी आले. तसंच क्राईमचे जे उपायुक्त क्राईमचे जे उपायुक्त आहेत पिंगळे साहेब, निखिल पिंगळे, हे सुद्धा या ठिकाणी तात्काळ दाखल झाले. आता सदर प्रकरण गोळ्या झाडल्यानंतर सोबत तिथं फॉरेन्सिक टीम आली, त्यानंतर पोलीस प्रशासन आलं आणि त्यांनी तिथं घटनेचा आढावा घेतला. आता हे जे पुण्यामधलं जे गुन्हेगारीकरण आहे मित्रांनो, हे भयानक असं वाढत चाललेलं आहे. आता साहजिकच तिथं खून झाला, पोलिसांनी ते ससूनला पाठवलं, तिथं हे झाला, जागेचा पंचनामा झाला, परंतु सदर घटनेमध्ये पोलिसांना देखील आश्चर्य करणारी बाब लक्षात आली म्हणजे की जी आंदेकर गँग आहे हे संपूर्ण आंदेकर गँग जेलमध्ये आहे, तरी देखील बाहेर मर्डर झाला. म्हणजे आंदेकर गँगचे अजून काही सदस्य हे सक्रिय आहेत आणि हे मात्र पोलिसांकडून अटक करायचे राहिलेले आहेत असं काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे पुण्यामधला जो गँगवार आहे हा अद्याप तरी संपलेला नाही. आता हे असं झालेलं आहे की वनराज आंदेकर याची हत्या ही त्याच्याच मेवण्याने म्हणजे कोमकर म्हणून जो त्याचा मेवणा आहे आणि त्याच्यासोबतचे जे काही गायकवाड वगैरे ही सगळी गँग आहे, ह्या गँगनं तो खून घडवून आणला होता. तो खून घडल्यानंतर साहजिकच बंडू आंदेकर म्हणजे बंडू आंदेकर याची मुलगी आहे, जावयानंच मुलाचा खून केलेला आहे. मग त्यानंतर मात्र बंडू आंदेकरच्या गँगने कोमकर याचा मुलगा अविनाश कोमकर म्हणजे नातूचीच हत्या बंडू आंदेकरनं घडवून आणली असं बोललं जातं. आता ही जरी या जरी हत्या झाल्या तरी मात्र पोलीस प्रशासनाच्या पुढं हे मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. आता बंडू आंदेकर याची जी काही संपत्ती प्रॉपर्टी जे काय होतं ते महानगरपालिकेनं अतिक्रमणातलं पाडकाम सुरू केलं. तसंच बंडू आंदेकरच्या सुना मुलं म्हणजे कृष्णा आंदेकर असेल किंवा अजून कोणी असेल ह्या सगळ्यांना अटक केलेली आहे आणि एकाच घरातले जवळपास दहा ते बारा सदस्य हे सध्या जेलमध्ये आहेत. आणि हे सगळे जरी जेलमध्ये असले तरी या टोळीसाठी काम करणारी जी काही लोक सक्रिय लोक आहेत ही मात्र अजून तरी बाहेर आहेत. आता ह्या कोमकर गँग आणि आंदेकर गँग ह्यांचं जे वर्चस्ववादाच्या वादातून जी लढाई सुरू आहे सध्या ही भयानक वळणावरती येऊन ठेपलेली आहे आणि या लढाईचा त्रास हा साहजिकच पुणेकरांना होतोय असंच काहीसं चित्र आहे. म्हणजे पुणेकरांना याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतोय, परंतु पोलीस प्रशासन देखील या गुंडांपुढं गँग पुढं हातबल झालंय काहीसं असं चित्र सध्या तरी पुण्याचं निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हेच चित्र निर्माण झालेलं आहे. आता या अशा गोष्टींना राजकारण देखील जबाबदार असतं. म्हणजे राजकीय दृष्ट्या जे हे राजकारणी लोक जी ह्यांना पाठीशी घालत असतात गुंडा पुंडांना, त्याच्यामुळे कुठंतरी ह्या गोष्टी अशा इथपर्यंत घडत असतात. जर पोलीस प्रशासनानं जर तडक जबाबदारी आपली आपली बजावली तर मात्र हे गुन्हेगार तोंड पुढं काढणारच नाही. परंतु पोलीस प्रशासन मात्र जाणीवपूर्वक या गोष्टींकडं दुर्लक्ष करतं काहीसं आणि त्यातूनच अशा घटना घडताना आपल्याला दिसत आहेत. तर बघा, या गुन्हेगारांना शिक्षा होईलच, पोलीस अटक करतीलच, परंतु पुण्यामध्ये पुन्हा गँगवॉरनं डोकं काढलंय हे तितकंच खरं.